उन्हातनं आल्यानंतर शरीराची पूर्ण लाही लाही होते ना, आणि अशा लाही लाही झालेल्या शरीराला थंडावा देणारं हे अगदी रिफ्रेशिंग आंब्याचं पन्ह. आणि यामध्ये जो आंबा मी वापरलाय, पन्ह बनवताना कोणता आंबा वापरायचा, कोणत्या प्रकारचा वापरायचा, यामध्ये ह्या व्हिडिओमध्ये मी डिटेलमध्ये सांगितलंय. आणि हा व्हिडिओ आहे ना तुम्ही एकदा ना या पद्धतीने गावाकडच्या साध्या पद्धतीनं हे आंब्याचं झटपट पन्ह बनवलंय. करायला अगदी कमी वेळ आणि खायला अगदी रिफ्रेशिंग, थंडगार, मनाला आणि शरीराला देणारं हे आंब्याचं पन्ह कसं केले त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं बघा हे असे 2 आंबे घेतलेले आहेत मी आणि हे कलमी आंबे घेतलेले आहेत. आता आपल्याला करायचं याचं पन्ह, पण पन्ह करताना आहे ना मोठा प्रश्न असतो की आंबा कोणता घ्यायचा. कलमी, ह्याला कलमी आंबा म्हणतात, आमच्या इथं गावाकडे तर याला कलमी आंबा म्हणतात. आणि हा बघा आंबा आहे ना, तर हा लोणच्याचा आंबा आहे. तर हा आंबा आहे ना कधी कैरी पन्ह्याला वापरायची नाही. जर ह्याचं जर पन्ह केलं ना तर थोडंसं आंबटसर लागतं आणि आंबटसर जरा पन्ह असलं ना तर प्यायला थोडीशी बघा मुलं किंवा मोठी माणसं सुद्धा काचकूच करतात, पित नाहीत व्यवस्थित. तर ह्या आंब्याचं आहे ना कधी पन्ह नाही बनवायचं आणि चांगलं होत सुद्धा नाही. आणि हा आंबा तसाही लोणच्याचा आंबा आहे. तर आपल्याला आहे ना अशा कलमी आंब्याचं जर पन्ह बनवलं ना तर चवीला खूप छान लागतं. आणि इथं बघा हे असे 2 कलमी आंबे घेतलेले आहेत मी. आता आपल्याला काय करायचंय, इथं ना मी पाणी घेतलंय एका बाउलमध्ये आणि हे ना आपल्याला आंबे असंच एक तासभर किंवा अर्धा तास पाण्यामध्ये ठेवून द्यायचंय. का ठेवायचं, कारण बघा कैरी असो किंवा आंबा असो त्याची जी त्यामध्ये ना हीटचं प्रमाण जास्त असतं. जर असं पाण्यामध्ये ठेवलं ना तर त्यामधली हीट आहे ना ती कमी व्हायला मदत होते आणि जेव्हा आपण आंब्याचं पन्ह करतो ना ते व्यवस्थित पचलं सुद्धा जातं. काही वेळेला बघा पन्ह किंवा आंब्याचा कोणताही पदार्थ जर खाल्ला ना तर पोटामध्ये थोडीशी गडबड होते. तर ती गडबड होऊ नये त्यासाठी ना आंबा असा किंवा कैरी कोणताही पदार्थ कैरीचा आंब्याचा बनवत असताना थोडंसं अर्धा तास पाण्यामध्ये ठेवलं ना तर ते पचलं जातं. आता हे असंच पाण्यामध्ये ठेवूया आणि पुढं याचं काय करायचं ते बघूया. तर बघा बरोबर अर्धा तास झालाय आणि हा आंबा आहे ना आपल्याला यातलं जी वरची साल आहे ना, वरचा देठाचा पोषण तो काढून घ्यायचा आहे. जर काढला नाही ना तर काय होतं, आपण जेव्हा आंबा शिजत घालतो ना त्यावेळेस यामध्ये ना चीक असतो बघा, आणि हा चीक आहे ना आंब्यामध्ये शिजत असताना उतरला जातो. आता बघा ही कैरी आहे ना पूर्ण अशी चोळून चोळून धुवून घ्यायची आहे. आता ही आहे ना चोळल्यानंतर साईडला ठेवूया.
आता मी इथं घेतला इडलीचा स्टँड. जर तुम्हाला इडलीचा स्टँड नसेल घ्यायचा तर तुम्ही आहे ना कुकर घेतला ना तरी चालतो. आता यामध्ये ना आपल्याला पाणी घालून घ्यायचंय. तर बघा एक अर्धा ग्लास भर पाणी घालून घेतलं यामध्ये. यावर आहे ना इडलीचं स्टँड ठेवूया आणि आपण जे आंबे धुवून घेतले होते ना ते यावर ठेवून घ्यायचे. तसे इडलीच्या स्टँडवर आंबे शिजले जातात चांगले, म्हणजे वाफ चांगली निघते यातनं. आता आहे ना यावर झाकण ठेवूया. आता हे बघा मी ठेवले गॅसवर. तर फक्त आहे ना एक 5 ते 7 मिनिटं आपल्याला हे चांगलं शिजू घ्यायचंय, शिजवून द्यायचंय. कारण आणि आपण चेक करूयात. ते बघा जी कैरी आपण आंबा ठेवला होता ना शिजायला, छान असा शिजलाय आणि कसा ओळखायचा ते दाखवते. ते बघा याची साल आहे ना आपोआप अशी सेपरेट होती आणि पूर्ण छान असा शिजला ना तर याचा अर्क पन्ह बनवतो त्यामध्ये. आता ही कैरी आहे ना आपण साईडला ठेवूया आणि इथं बघा हे असं भांडं घेतलंय मी आणि याचं आहे ना आपल्याला चमच्याने ना असं वरची साल काढून घ्यायची. तर बघा विरुद्ध दिशेने काढायची नाही, काय होतं जी केसर असते ना ती निघते. तर दाखवते या दिशेला बघा केसर आहे आणि जर अशी जर काढली आपण तर ही केसर आहे ना, तर बघा अशी जर काढली ना तर केसर आहे ना पूर्ण अशी ओपन होती. तर आपल्याला आहे ना विरुद्ध दिशेने अशी साल काढून घ्यायची, म्हणजे गर काढून घ्यायचा याचा. आणि ते बघा जितकं चांगला तुमचा आहे ना कैरी आंबा शिजतो ना तितकाच गर सुद्धा चांगला निघतो. आणि एकदाच करून ठेवायचा आणि उन्हाळ्यामध्ये पाहिजे तेव्हा याचा आपण पन्ह करू शकतो. त्याचा गर सगळा काढून घेते मी.
ते बघा सगळा गर आहे ना असा काढून घेतलाय. आता मी या चमच्याने ना हे चांगलं असं खवून घेणार आहे, म्हणजे घुसळून घेणार आहे. चमच्याने घेऊ शकता, जर चमच्याने व्यवस्थित येत नसेल तर तुम्ही यामध्ये रवी सुद्धा वापरा. तर रवी सुद्धा वापरायची आपल्याला, किंवा रवी जर वापरायची नसली ना तर अगदी सोपी पद्धत दाखवते. त्यामुळे काय होतं अगदी पटकन हे मिक्स होऊन जातं. आता यामध्ये ना हा जो गर निघालाय ना तो हा 1 कप गर आहे. तर 1 कप गराला आहे ना इथं 1 कप गूळ घेणार आहे मी. आणि हा जो आपण साधा पोळीला गूळ वापरतो ना तोच गूळ घेतलेला आहे. हे चांगलं मिक्स करून घ्यायचंय, यानी कलर सुद्धा छान येतो करत असताना. आणि जेव्हा बघा आपण हा जो पल्प काढला ना मी तो कोमट असतानाच यामध्ये ना आपल्याला गूळ घालून घ्यायचा आहे. त्यामुळे काय होतं सगळं व्यवस्थित मिक्स होऊन जातं. आणि नंतर तसंही आपल्याला हे ना हे फ्रीजमध्येच ठेवायचं स्टोअर करण्यासाठी, त्याच्यामुळं याची काही काळजी करायची गरज नाही. ते बघा बोलता बोलता ना हे चांगलं मिक्स झालेलं आहे, पण गूळ जसा पाहिजे तसा मिक्स नाही झालेला. तर तुम्ही रवीने सुद्धा आहे ना करू शकता, पण मी काय करणार आहे रवी नाही वापरणार आहे इथं. आता इथं मिक्सरचं भांडं घेतलंय आणि हे सगळा गर आहे ना मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे. यामुळे काय होतं ना मिक्स व्यवस्थित होतं आणि कलर सुद्धा अगदी नॅचरली येतो. जर इथं मी गूळ घातलाय, तुम्हाला गूळ जर घालायचा नसेल ना तर तुम्ही साखर घाला, पण मी तुम्हाला आहे ना सांगते की गूळ घाला. गुळाने आहे ना अगदी नॅचरली कलर येतो आणि फ्लेवर सुद्धा अगदी नॅचरली येतो. आता यामध्ये ना थोडीशी वेलची पूड घालणार आहे मी, यामध्येच आपल्याला घालायचंय अगदी थोडंसं मीठ. कुठल्याही गोडाच्या पदार्थामध्ये बघा मीठ घातलं ना तर त्याची चव छान वाढते. आता झाकण लावूया आणि मिक्सरमधून फिरवून घेऊया. तर आता चेक करूयात. तर बघा अगदी पिवळा धमक असा रंग आलेला आहे आणि हाच नॅचरली रंग न नॅचरली रंगच महत्त्वाचा असतो. आता आपल्याला याच्यापासून आहे ना पन्ह बनवायचंय, तर पन्ह कसं बनवायचंय त्याचं ते दाखवते. आता इथं बघा 2 काचेचे ग्लास घेतलेत मी, तर हे 2 जणांसाठी बनवणार आहे म्हणून 2 ग्लास घेतलेत. आता यामध्ये ना इथं ही आईस क्यूब घेतली ती घालून घ्यायची आहे आणि यामध्येच ना मी घालणार आहे थंड थंड असं माठातलं पाणी. माठातलं पाणी घातलं ना यामध्ये तर चव खूप छान लागते बघा. अर्धा अर्धा घालून घेणार आहे पाणी यामध्ये आणि नंतर परत आपल्याला अर्ध पाणी घालायचंय. आता यामध्ये ना जो गर केला होता ना आपण तर तो गर घालून घ्यायचा आहे. तर 1 चमचा घालून घेणार आहे इथं.
तर बघा अगदी घट्टसर असा गर आहे हा आणि असाच घट्टसर गर असला ना तर तो टिकतो. यामध्ये ना पाण्याचा अजिबात वापर करायचा नाहीये, नाहीतर मग काय होतो, जो गर काढलाय ना आपण तो खराब होतो लवकर. थोडीशी अजून टेस्ट आहे ना लागण्यासाठी मी घालून घेणार आहे. तर इथं आहे ना बघा जो सूपचा चमचा असतो ना आपला, तर तो 2 चमचे इथं गर घालून घेतलाय आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचंय पाण्यामध्ये. तर बघा चांगलं असं मिक्स करून घेतलंय. आता यामध्ये ना राहिलेलं माठातलं पाणी घालून घ्यायचंय आणि अगदी रिफ्रेशिंग असं हे पन्ह तयार होतं. उन्हामधून आल्यानंतर बघा शरीराची अगदी लाही लाही होती. अशा उन्हामध्ये उन्हाळ्यामध्ये ना असं थंडगार पन्ह जर भेटलं ना आणि ते हे अगदी नॅचरली, तर वाव क्या बात आहे. तर पन्ह रेडी आहे, तयार आहे. आता यावर आहे ना गार्निशिंगसाठी ना थोड्याशा केसरचे धागे, आणि मी ना या अगोदर बघा सुद्धा पन्ह बनवले, पण ते म्हणजे अगदी नॅचरली पद्धतीने बनवलेलं, जसं की चुलीमध्ये ना कैरी भाजून त्याचं सुद्धा पन्ह खूप छान लागतं आणि ते सुद्धा पन्ह माझ्या व्हिडिओवर आहे, माझ्या चॅनलवर आहे, तिथं जाऊन तुम्ही एकदा चेक करा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवा. हा सुद्धा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो सुद्धा कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. अजूनपर्यंत चॅनलला लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. आणि बघू शकताय अगदी थंडगार पन्ह दिसायला खूप छान दिसतंय आणि कलर याचा जो आलाय ना तो अगदी नॅचरली कलर आलेला आहे. तर हा थोडासा आहे ना डिझाईनचा ग्लास असल्यामुळे तुम्हाला थोडं कन्फ्युजन होईल, तर तुम्हाला आहे ना हा प्लेन वाला दाखवते. तर हे बघा अगदी नॅचरली असा हा हे पन्ह बनवून तयार होतं. तर या उन्हाळ्यामध्ये एकदा या पद्धतीने नक्की करा. आता आंब्याचं पन्ह स्टोअर करण्यासाठी मी इथं बघा काचाची बॉटल घेतली आणि या काचाच्या बॉटलला आहे ना मी 1 तासभर उन्हामध्ये ठेवली होती. उन्हामध्ये ठेवलं ना तर ते पूर्ण निर्जंतुकीकरण होतं याचं. यामध्ये ना पाण्याचा थेंब अजिबात राहिला नाही पाहिजे, नाहीतर मग ते पन्ह शिजवलेलं आपण असतं, वाफवलेलं असतं, ते खराब होतं. आणि परत मी आहे ना थंड करून घेतली, कारण उन्हामध्ये आणलं की लगेच त्यामध्ये भरायचं नसतं. थोडी रूम टेम्परेचरवर आणली आणि मग आपण यामध्ये हे प्रीमिक्स बनवलेलं भरणार आहोत. आणि हे ना फ्रीजमध्ये 7 ते 8 महिने चांगलं राहतं किंवा महिनाभर सुद्धा चांगलं राहतं. आणि यामध्ये ना मी हे सगळं भरून घेते.